सगळे उभा त्याच्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे नंबर वन आपण गुन्हा दाखल केलेला आहे फिर्यादी म्हणून अंतर्जुन असतात त्याला दोन हेअलाईन फ्रॅक्चर्स आहेत असेल फायरला जो आहे ग्रीव्हियस इंजुरीज आहेत व्हायऱ्याप्रमाणे सेक्शन साठलाय से नंबर वन नंबर टू त्यानं ज्या आरोपींची नावल सांगली नावानीशी घेतलेली आहे किंवा सोम्या होता गोम्या होता असं नावानिशिफ घेतली झाला प्रकार जर होता ते वस्तुस्थितीदर्शक प्रकार घेतली गेलेली गे। गे आणि नॉर्मली असं होतं की बघ क्रॉस कंप्लेन आमची पण कंप्लेन तो, तो त्याच्या शॉपमध्ये

तिथं परिस्थिती महाराष्ट्राची कधी नव्हतीच आपण महाड महाराष्ट्रापेक्षा बाहेर आहे का असं काय आहे का आपण महाड युपी मध्ये आहे का किंवा बिहारमध्ये आहे असं काय आहे का नाही ना तसं काय मला असं मला भीती वाटायला लागले की महाड आता सध्या काही दिवसापुरती आणि जास्त काळ टिकणार नाहीये हे नव नव्याचे नऊ दिवस आहेत काही दिवसांनी ते दिवस जातील पण सध्या तात्पुरतं महाड बिहारमध्ये वगैरे आहे का अशी परिस्थिती आहे मग होईल त्यांच्यासाठी पण आज अजून ते जखमी आहे कंप्लीटली एम आर आय वगैरे सर्टिफिकेट यायचं बाकी त्यांचं एम आय आय अजून त्या इथे वळू शकत नाहीत जर आपण आधीच जर हे जर कारवाई करून टाकली तर मग त्याला एक्झामिन वगैरे होऊ आगे जामीन एक मिनिट साहेब तुम्ही त्याची काळजी करू नका जर जामीन झाली तर आम्ही जामीन सेक्शन वाढल्याच्या नंतर आरोपीला घेता येईल परत असं काही नाही आहे पण महाड मध्ये असा मेसेज जातोय जो पोलिसांच्या विश्वासार्थेवर येतो की काही केलं तरी इथे काय होणार नाही असा जो काही मेसेज आहे ना तो जाता कामा तुम्ही त्याची काळजीच करू नका त्याची बेल रद्द करायची पण ताकद आम्ही ठेवतो ते इतपुरते आहेत आम्ही मुंबईमध्ये आहोत नितेत जर काय झालं नाही तर आम्ही मुंबईमध्ये हायकोर्टात ना करून घेऊ पण ते करून घेणार आम्ही काय थांबणार नाही आहोत आज मी आलोय पुढच्या आठवड्यात राजसाहेब येत आहेत काय उत्तर देणार आधीच ठरवून देवा आणि आम्ही परवडू म्हणजे आम्ही पोलिसांचा प्रचंड रिस्पेक्ट करतो पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तुमच्याकडे नसतील मग तुम्ही काय करणार असाय आणि जर त्यांना जर एक नाही असेल मग आम्हाला पण मोकळी द्या आम्ही पण असंच उत्तर देऊ पण मग आम्हाला पण अरेस्ट नाही करायची कारण ते एका एवढ्याशा कोपट्यापुरते आहेत आम्ही महाराष्ट्रात आहोत हे काय महाड सोडून बाहेर नाही काय निघणार ज्या दिवशी निघतील त्या दिवशी भर रस्त्यात एकदम कुत्र्यासारखे मारूया सगळ्यांना हे सगळे जण आहेत ना हे गावातील पिल्लावळ आहेत आमच्याकडे म्हण आहे का गावातला कुत्रा जोरात ओरडतो आणि बाहेर आला की शेप घालून बसतो ही गावची कुत्री आहे सगळी ही भुकणारी त्याने आम्हाला नाही घाबरवायचं हा एकट्याला घराच्या बाहेरच्या दरवाजा बंद करणं मागणं दरवाजे बंद करणं तर बुलटे चोर आहेत काय सगळे बुलटे चोर असल्या का वागतात म्हणजे त्याच्यात तो मागणं जाऊ नये म्हणून मागच्या दरवाजाची कडी लावायची हे करायची आणि मर्दांगीच्या वार्ता करायच्या मध्ये मा एकदा हिंमत असेल तर समोरासमोर करा मग कोणाच्यात किती ताकद आहे ते दाखवू काय ना लायकी नसताना मिळालं ना की अशी चरबी येते त्या सगळ्यांना लायकी नसताना मिळाली ते बिचाऱ्या बाळासाहेबांनी उभा केलेला पक्ष फोडला आणि त्यात लायकी नसलेल्या माणसांना काय काय मिळालं तर त्याच्यामुळे त्यांची जास्त चरबी वाढली आहे पण ते काही खूप जास्त काळ काळजी नाहीये आणि मला असं वाटतं की कोणा कोणी अमरत्व घेऊन आलेलं नाही बरोबर कामाला लो पण हे जर झालं नाही तर पुढच्या चोवीस तासांनी माझ्या लोकांनी जर स्वागत यांच्या घरावर हाले करायला सुरु केले तर आम्ही देखील पोलीस स्टेशन कडे तोच न्यायाची अपेक्षा बनव आज त्यांनी आमच्या दुकानावर हल्ले केलेत उद्या आम्ही के जर या लोकांच्या घरांवर हल्ले केले तर काय करणार आहात तुम्ही आहे ते बरोबर ना म्हणजे आमच्या लोकांना तुम्ही पकडणार नाही नाही तुम्ही चोवीचं सांगितलं थोडस त्यांना जामीन त्यांना जामीन होईल तर तुमच्या ह्याच्यामध्ये आहे ना ने ने की तो माणूस ऍडमिट आहे त्याच्यावरती अजून किती जखमा झाली झाले त्याचा रिपोर्ट यायचा तोपर्यंत त्याला जामीन देता येणार नाही सर कारण तुम्ही सांगता ते चुकीचं सांगता हे झालं नाही आणि बघा कालच्या यायला तुम्ही ते कारण दिलात ना आधी तर त्यामुळे कोर्टाला तुम्ही सांगणार की याची परिस्थिती खराब आहे पेशंट आमच्या मुलाने जाताना गाडीमध्ये रक्ताच्या उलट्या केल्या उद्या अजून काय वाढलं तर यासाठी साहेब असं जे काही नियम असेल तुम्ही ज्या पद्धतीने हे करताय त्या पद्धतीची जर परिस्थिती असेल ना तर आम्ही पण असेच वार करू बघू पुढचं सर्टिफिकेट येईपर्यंत थोडा शांत बसून तोपर्यंत पर्यंत पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला चहा पियाला उभे राहू चालणार आहे का साहेब आम्ही मुंबई महाराष्ट्र पोलिसांकडे प्रचंड आदराने पाहतो आणि जर कोणाच्या दबावाखाली महाराष्ट्र पोलीस काम करेल असं नाहीये परिस्थिती महाराष्ट्रात मी ठाण्यात राहतो मला माहिती आहे ठाण्याची परिस्थिती काय आमच्या इथं पोलिसांनी एखादी गोष्ट ठरवली किती होते मग किती मोठा माणूस होतो मुंबईची परिस्थिती तशीच आहे किती मोठा माणूस असो पोलिसांनी गोष्ट करायची ती केली जाते म्हणून मला प्रश्न पडला की मी महाराष्ट्रात आहे की नाही म्हणजे महाड आहे महाराष्ट्रामध्ये आहे की नाही यांची प्रवृत्ती हे घेतात पत्रकार परिषद आणि म्हणतात की आम्ही आमच्या पद्धतीमध्ये कार्यक्रम केला म्हणजे त्यांचा पोलिसांवर विश्वास नाहीये आणि आपण काय तर आपल्यावरती दबाव टाकणार आहे लोक काय कबुली कार्यक्रम काय केला एक मुलगा एकटा होता त्याच्या दरवाजाच्या खिडकी मागण बंद केल्या आणि कार्यक्रम पण हे कार्यक्रम मग आम्ही केलेल्या कार्यक्रमाला काय म्हणायचं आमचा तर इतिहास खूप वाईट आहे कार्यक्रम करण्याच्या बाबतीमधला काय मी मगाशी म्हंटल ना लायकी नसताना मिळालेल्या माणसांना ना छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळतो एकालाच आहे घरात घुसून चौदा जणांनी मारण आई मारदांगी आहे का यांची साहेब काय करणार काय होणार आहे की नाही होणार आहे आमची अपेक्षा बाळगायची पोलिसांकडनं की नाही बाळगायची आम्ही कधीपर्यंत होईल पंकज डिस्चार्ज होऊन नाही तुम्ही त्याची काळजी करू नका आम्हाला आता पंकज पन्नास <laughs> आम्ही महिनाभर डिस्चार्ज घेणार आहे पंकजचा तोपर्यंत हे आरोपी असेच फिरणार आहेत का नाही ना माझी परत एकदा तुम्हाला विनंती आहे की जर आरोपी पण त्यांना अरेस्ट करा बेला, बेल कशा रद्द आमच्यावर सोडा करू तुम्ही आरोपी तात्काळ अरेस्ट एवढ्या दिवसानंतरही आरोपी भेटत नसेल ज्या ज्या गोष्टीमुळे आज आम्हाला यावं लागलं एक छोटी गोष्ट आहे का एका पक्षाचा उपशराध्यक्ष आहे त्याच्यावर ही घटना घडल्याच्या नंतर पोलीस वाट बघते की त्याचं मेडिकल कधी येईल आणि त्याला तो कधी डिचार्ज घेईल मला असं वाटतं डिचार्ज आम्ही घेणार नाही पंधरा दिवस पुढे त्यांचे फोन कॉल सुद्धा टाईप केले नाही किती के कोणाशी कोणाशी बोलले नाही काय बोलले माझं मत की एक तर सगळ्यात पहिली एक लिंक आम्ही देतो ते आधी ज्या दुकानात बसून ज्यांनी प्लॅनिंग केलंय त्या दुकानावर दुकानवाला आरोपी केलाय का दुकान कोणालाच नाही त्याला तर आरोपी करा हा हे तर हा तर गुन्ह्याचा एक हे पार्ट आहे की ज्याच्या दुकानात बसून या लोकांनी सगळं प्लॅनिंग केलं त्याला तर घ्या पहिला त्याचे सिरियस मागणं आहे म्हणजे हे जे कोणी कल्प्रिट्स आहेत

हा एक आरोपी बोलायला तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं भेट फिरत त्यांच्या कार्यक्रमात का आज साहेब आज आहे आज वार सोबत शनिवारी झालाय शनिवारी झालाय शनिवारपर्यंत आम्ही वाढवू नाहीतर सोमवारी महाड बंदची हात देऊ ठीक आहे शांत बसा रे तुम्ही शनिवारपर्यंत कारवाई करा नाहीतर सोमवारी आम्ही महाड बंद ठेवणार गुंडगिरीला खपवून घेणार आहे सर्व आरोपी अरेस्ट करावी नाहीतर सोमवारी महाड बंद आमच्याकडून उभाटावाले पण आहेत ना आपल्या बरोबर टक्के जाधू साहेब आम्ही मनसे राष्ट्रवादी उभाटा आम्ही सगळे मिळून सोमवारी महाड बंद ठेवणार पूर्ण महाड सगळे कोणाची काय ताकद आहे हा तुम्ही सोमवारपर्यंत आरोपी शनिवारपर्यंत करा नाही तर सोमवारी आमच्याकडनं महार बंद बरोबर बर,